Hello everyone, नमस्कार. मी प्रियंका, Priyanka's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रात्री आपल्या चेहऱ्यावरती काय अप्लाय केल्यानंतर छान रिझल्ट मिळतील ही गोष्ट सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं ॲलोवेरा जेल हवं आहे. ॲलोवेरा जेल थोडंसं घ्यायचं आहे, चेहऱ्याला लागेल इतकं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिळते, ही अशी ती फोडायची आणि त्याच्यातलं थोडंसं ऑइल त्याच्यामध्ये असं मिक्स करायचं आहे आणि हे छानपैकी असं मिक्स करून घेऊन आपल्या पूर्ण चेहऱ्याला डोळ्याच्या वरनं खालनं डोळे बंद करून चांगलं सगळ्या चेहऱ्याला मसाज करायची, गळ्याला वगैरे. शिल्लक राहिलेला हाताला तुम्ही पुसून घेऊ शकता आणि रात्रभर तसंच सोडून द्यायचं आहे, ऑल नाईट. आणि सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. खूप सुंदर रिझल्ट मिळतो. मी डेली करते. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच मला लाईक कॉमेंट्सद्वारे कळवा. बाय.